नमस्कार मैत्रिणींनो, आज आहे रविवार. रविवार स्पेशल आपण करणार आहोत मुळ्याचे धपाटे. तुम्हाला माहिती आहे का, मूळयामध्ये व्हिटॅमिन B, C, K आणि Folic acid हे सगळं असतं, पण मूळा खायला आपल्याला अजिबात आवडत नाही. म्हणून आपण आज करणार आहोत मुळ्याचे धपाट्याचे धपाटे. बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ आणि थोडंसं बेसन पीठ आपण याच्यात घालणार आहोत. ही जिरेपूड आणि ओवा पूड आहे. ही कोथिंबीर घेतली आहे चिरून आपण. हा मूळा घेतलाय किसून. याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घालणार आहोत आपण. माझ्याकडे लाल मिरची होती तर मी लाल मिरची घातली आहे. आणि हळद वापरणार आहोत आणि मीठ वापरणार आहोत. हे आपलं मुळ्याच्या धपाट्याचं पीठ मळून तयार झालेलं आहे. याला आपल्याला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. धपाटे बनवण्यासाठी आता आपण हा लोखंडी तवा टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता माझ्याकडे हा जर्मनचा पण तवा आहे, पण शक्यतो जेवढं आपण जे पदार्थ लोखंडी भांड्यातले खाऊ तेवढे आपल्या शरीरासाठी ते चांगले. त्याच्यामुळं आपण हे आता लोखंडी तव्यावर बनवणार आहोत. त्याला आपण मध्ये जे होल पाडतोय ते का पाडतोय, तर त्याच्यामध्ये आपल्याला तेल सोडता येतं, जेणेकरून ते आपलं धपाटं तव्यावरती चिकटत नाही. आता या तव्यावर आपण तेल टाकून घेतलंय. तेल पण जास्त टाकायचं नाही, थोडंच टाकायचं. आता ह्या प्रकारे आपण हे धपाटं याच्यावर उलटून टाकणार आहोत. तर हे एका बाजूनी व्यवस्थित भाजले, आपण त्याला पलटून टाकणार आहोत. हे बघू शकता तुम्ही. आता हे जे तुम्हाला काळं दिसतंय ना, हे लोखंडी तव्यामुळे दिसतंय, पण लोखंडी तव्याचा फायदा काय आहे, त्याच्यामुळं आपण ज्या आयर्नच्या गोळ्या खातो त्या गोळ्या खायची आपल्याला गरज नाही. आपल्याला या लोखंडी वस्तूंमधूनच ते काही प्रमाणात भेटणार आहे.
आणि बघा, अशी एकदम छान धपाटे आपले तयार झालेत, जे आपण आता दह्यासोबत खाणार आहोत.
अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहायच्या असतील तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.